करा. सगळ्यांना ऐकायची आहे, सगळ्यांना गोष्ट आवडते का? हात खाली करा. माझ्या मागून म्हणायचं. गोष्टीचं नाव आहे मुलांसाठी बाबा म्हणजे फक्त त्यांचे बाबा असतात. मुलांसाठी बाबा म्हणजे फक्त त्यांचे बाबा असतात. जगासाठी कितीही मोठे असले तरी बाबा लहान मुलांसाठी फक्त त्यांचे बाबा असतात. अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा, अमेरिकेचे राष्ट्रपती बराक ओबामा यांना नोबेल शांतता पुरस्कार, नोबेल शांतता पुरस्कार मिळाला होता. जगातला तो सर्वात मोठा सन्मान होता. ते जाण्याची वेळ ठरवत होते, पण त्यांची मुलगी सारा म्हणाली, बाबा तुम्ही जाऊच शकत नाही. बाबा तुम्ही जाऊच शकत नाही. माझ्या लाडक्या कुत्र्याचा वाढदिवस आहे. माझ्या लाडक्या कुत्र्याचा वाढदिवस आहे. साराला तिच्या कुत्र्याच्या वाढदिवसाला बाबा बरोबर हवे होते.
धाकटी म्हणाली, आम्हाला शाळेला सुट्टी आहे, आपण ट्रिपला जाऊ, मजा करू. धाकटी म्हणाली, आम्हाला शाळेला सुट्टी आहे, आपण ट्रिपला जाऊ, मजा करू. लहान मुलांचं जग त्यांचं सरळ असत. बराक ओबामांनी नोबेल प्राईज पण घेतलं. साराच्या कुत्र्याचा वाढदिवस पण साजरा केला आणि संपूर्ण कुटुंबाला घेऊन ट्रीप पण केली. जगासाठी कितीही मोठे कामात असले,तरी मुलांसाठी बाबा म्हणजे फक्त त्यांचे बाबा असतात. मुलांसाठी बाबा म्हणजे फक्त त्यांचे बाबा असतात. संपली आमची गोष्ट.